मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या हातामध्ये आहे दैविक कॅप्सूल आणि या दैविक कॅप्सूलचा वापर आपण आपल्या मका पिकावरती केला होता. आता महत्त्वाचं म्हणजे खास व्हिडिओ बनवण्याचं कारण चांगल्या जबरदस्त प्रोडक्टची माहिती अनेक शेतकरी मित्रांपर्यंत गेली पाहिजे. कारण स्वतः आपण या मक्यावरती याचा यूज केलेला होता. 15 लिटर पंपासाठी आपण फक्त एकच कॅप्सूल टाकलेलं होतं. तर एक महिन्याची मित्रांनो आपली मका आहे आणि मका पाहू शकता आता सध्याला कमराच्या लेवलमध्ये मित्रांनो पहा आणि एकदम पान एकदम जबरदस्त बनलेलं आहे, ग्रीनरी जबरदस्त झालेली आहे आणि जबरदस्त वाढ पण या प्लॉटची आहे आणि एकसारखा प्लॉट आहे. पाहू शकता आपण पूर्ण ग्रीनरी या पूर्ण मक्याला आलेली आहे. तर असं हे दैविक कॅप्सूल आहे. यामध्ये 20 फवारणी पंप आपले होणार आहेत. तर कॅप्सूल मित्रांनो या अशा असतात, पाहून घ्या. अशा 20 कॅप्सूल या दैविक कॅप्सूलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर एका फवारणी पंपसाठी एकच कॅप्सूल घेऊन आपण फवारणी करू शकता. तर जबरदस्त या दैविक कॅप्सूलने आपल्याला रिझल्ट दिलेला आहे आणि शिवाय जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन पण हे आपल्याला वाढवून देण्याचं काम करतं. तर पूर्ण मित्रांनो हे सेंद्रिय आहे, यामध्ये आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशक काही चालत नाही. स्पेशल आपल्याला याची फवारणी घ्यावी लागते. तर जबरदस्त प्रोडक्ट्स मित्रांनो हे आहे. तर निश्चित आपण शेतकरी मित्रांनी हे वापरावं. तुम्हाला मी संपर्क नंबर पण दिलेला आहे, अधिक माहितीसाठी आपण संपर्क करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण इथे थांबूयात. तर धन्यवाद.